नमस्कार, Smita Manoj Padhye आपल्या सर्वांचं चॅनलवर स्वागत. आज मकर संक्रांत पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस. खूप खूप वेळाने मी आपल्या सर्वांच्या समोर येते आहे, त्याबद्दल खूप खूप क्षमस्व. मधल्या काळात मी खरंच खूप खूप बिझी होती. म्हणजे मी आता काय सांगू, म्हणजे सगळंच असं नोकरी आणि बाहेरची माझी कामं, ते थिएटरची कामं, असं बरंच काही चालू होतं एकीकडे, आणि एकीकडे तब्येत सांभाळत सगळं चालू असतानाच यूट्यूब चॅनल आणि व्हिडिओज बनवायला मला खूप वाईट वाटतं आहे तुम्हाला सांगताना की खरंच मी नाही करू शकले. आणि जसं मी आधी नमूद केलं आहे त्याप्रमाणे मला जसजसा मला वेळ मिळतो तसतसं मी माझे चॅनल्स ऑपरेट करते, तुमच्यापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करते. खूप मिस करत होते मी हे सगळं, पण शक्तीच नव्हती, वेळ नव्हता, रुखरुख लागून राहिली होती की अरे आपण काही करत नाही आहोत ना, व्हिडिओज आहेत ना काही. पण ठीक आहे, आज मी तुमच्यासमोर आहे आणि असलेला वेळ आपण छान कार्डी घालू. आणि आज मकर संक्रांत म्हटलं, आज आपण सगळ्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा द्याव्यात, त्यासाठी सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप मनोमय आणि अगदी मनापासून संक्रांतीच्या शुभेच्छा. सर्वांना हा सण अगदीच आनंदित जाओ. खूप छान छान खा तिळगुळाचे पदार्थ आणि आजूबाजूचं वातावरण तर सुंदर आहेच. भरपूर छान छान भाज्या, भरपूर छान छान गोष्टी, फिरण्यासाठीही हे वातावरण इतकं सुंदर आहे, बाहेर आपण जाऊ शकतो. एकंदरीतच हा जो हिवाळा आहे, आणि तसं बघायला गेलं तर हिवाळा असा फार जाणवत नाही आहे प इथे, पण एक असतं की थोडंसं भाज्या म्हणा किंवा असं एक सकाळचं थोडं बरं वाटतं, पण बाकी अशी थंडी थंडी आपल्याला सध्या तरी जाणवत नाही आहे आपल्या भागामध्ये. पण एकूण एकूणच ह्या हा जो हंगाम आहे त्याचा आनंद जेवढा आपल्याला लुटता येईल तेवढा आपण लुटू आणि संक्रांती आपण सगळ्यांनीच मिळून साजरी करू. हीच एक उजवी भावना ठेवून आयुष्यामध्ये आपण प्रत्येक दिवस हा कसा छान जाईल, आपल्यामुळे लोकांना किती आनंद मिळेल, आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ नये आणि सर्वांचं छान व्हावं, त्याबरोबर आपलं पण छानच होतं. तर अशी भावना ठेवून आपण जर पुढे गेलो तर मला नाही वाटत की आयुष्यामध्ये तसं काही मी असं नाही म्हणणार की समस्या येत नाही, पण तुमची मनं हलकी राहतात. तुम्हाला नको ते म्हणजे उगाचच नेगेटिव्हिटी ठेवून मला आपल्या डोक्यावर खूप प्रेशर येतं आणि ओझं असतं ते. त्यामुळे शक्यतोवर आपण हलकं राहण्याचा प्रयत्न करू, एकमेकांशी छान राहण्याचा प्रयत्न करू. समस्या, अडचणी हे आयुष्याला लागूनच आहेत, त्यासाठी तर आपण सज्ज असतोच आणि प्रत्येकाला त्यातनं मार्ग मिळो, त्यातनं ते बाहेर पडोत आणि आयुष्य हे छान सर्वांचं जावो. आजच्या दिवशी मी ही तुम्हा सर्वांसाठी देवाकडे प्रार्थना कर करते आणि आजच्या व्हिडिओला आत्ता सुरुवात करते. बेसिकली काल आता संक्रांत म्हणजे लाडूच आणि मला तिळाच्या म्हणजे तिळाचं कुटाचे लाडू मी दरवेळेला करते. तुम्हालाही माहिती असेल, अनपॉलिश तीळ, साधे तीळ आपण भाजायचे, दाणे भाजायचे आणि वेलची पूड आणि गूळ हे चार साहित्य वापरून मी दरवेळेला लाडू करते. आणि यावेळी मी हे असे बघा हे लाडू झालेले आहेत. याचं टेक्स्चर तुम्हाला बघायचं असेल तर असा हा मऊसूत आहे, चवीला बरे झाले आहेत, घरच्यांनी सांगितलं, मलाही आवडले आहेत. आणि असा हा छान अगदी मऊ लाडू म्हणजे चवीला खायलाही छान वाटतो आणि करून ठेवलं तर तुम्ही सकाळी नाश्त्याला तुम्ही वापरू शकता दुधाबरोबर, किंवा अगदीच काही भूक लागली मधल्या वेळेत तर खाऊ शकता. म्हणजे आता कोणाकोणाला कडक आवडत नाही त्यांच्यासाठी हा खूपच छान उपाय आहे. अर्थात तुम्ही पाकातल्या गुळातले गुळाच्या पाकाचे केले तरी ते मऊ बनवू शकतात, फक्त तुम्हाला पाकाचा अंदाज बघावा लागतो. प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे प्रत्येकजण हे पदार्थ करतच असतात. तर मी माझा माझ्या परीने यावेळी हे लाडू केलेले आहेत. तसंच हा बघा हिरवा हिरव्या भाज्या जर तुम्हाला दिसत असतील तर आज मी सगळं हे घेऊन आले. मार्केटमध्ये गेलं की असं छान भरीव भाजी मार्केट बघितलं की वाटतं की काय घ्यावं काय नाही. तर गाजर, काकडी, पालेभाज्या असं सगळं मी आज येताना घेऊन आले. आह, तर अशी ही संक्रांत आणि चालू झालेली आहे. कुठे कुठे काय काय कार्य कार्यक्रम आहेत त्यालाही आम्ही जाणार आहोत. आणि बाकी काय बोलावं, आता संक्रांत म्हटलं की थोडंसं आपण आयुष्यामध्ये शास्त्रोक्त पद्धतीने जर विचार करायला गेलं तर माझ्या आधीच्या व्हिडिओजमध्ये पण तुम्ही पाहिलं असेल की ग्रहांची कशी स्थिती असते, त्यामुळे संक्रांती कशी काय आपण साजरी करतो, का साजरी करतो. शिवाय म्हणजे आता सांगायचं म्हटलं तर खूपशा गोष्टी संक्रांतीमध्ये होत असतात. कोणाकोणाकडे म्हणजे पतंग उडवतो आपण, म्हणजे अर्थात आता शहरी भागामध्ये तेवढं बघायला मिळत नाही, पण बऱ्याच ठिकाणी पतंगी उडवल्या जातात. आणि संक्रांत म्हटलं तर मागच्या गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की प्रत्येक स्टेटचं, प्रत्येक राज्याचं संक्रांत साजरी करण्याची एक वेगवेगळी पद्धत असते. गुजरात्यांमध्ये एक वेगळी पद्धत, यू पी बिहारमध्ये एक वेगळी पद्धत, पंजाबमध्ये एक वेगळी पद्धत. आणि एकूणच हा जो हंगाम आहे म्हणजे तुमची पिकं शेतातून आलेली असतात, त्यामुळे एक आनंदाचं वातावरण शेतकरी कुटुंबांमध्ये असतं. ज्यांचा व्यवसाय हा शेत शेतकरी शेतीचा असतो त्यांच्यासाठी पण ही पर्वणीच असते. आणि ह्यांचे व्यवसाय म्हणजे खरंच किती चॅलेंजिंग असतात की त्यांना पूर्ण त्यांचं काम निसर्गावर अवलंबून असतं. निसर्गाने जर व्यवस्थित साथ दिली तर मग ह्यांचा पीक चांगलं येतं. शिवाय बिय बियाणे, माती, खत वगैरे हे जे सगळं आहे त्याच्यातही आजकाल कधी तुम्हाला चांगलं मिळतंच असं नाही, पण तेही जर चांगलं मिळून आलं, सगळ्या त्यांना सकस वस्तू मिळत गेल्या शेतीसाठी, तर त्याची एक भर पडली तर त्यांची शेती चांगलीच होते. आणि एक आता शेतीवरूनच विषय निघाला आहे म्हणून सांगते की कसं असतं ना की आपण ह्या लोकांकडनं भाजी घेताना ना बऱ्याचदा बार्गेन करतो. इतना हो गया, चला आता एवढेच द्या, पस्तीस झाले तीसच दिले, एकशे पाच झाले शंभरच दिले. मी म्हणते आहे की जर एकशे पाच झाले आणि तुम्ही एकशे दहा दिले तर काय हो बिघडते पाच रुपयाने. आणि दुसरं असंही नाही आहे की आपण पैसे कुठे म्हणजे कमी जास्त करत नाही किंवा जिथे आहे तिथे अगदी मागितल्याप्रमाणे देतो. आता मला सांगायची गरज नाही आहे, तुम्ही पिझ्झा ऑर्डर करता, तुम्ही हॉटेलमध्ये जाता, तिथे होते का हो आपली बार्गेन? जे हवं ते आपण खातो, ऑर्डर करतो. कल्पना असते की बिल किती येणार आहे, आपण गपचूपपणे ते बिल देतो व त्यावर टिप्पही देतो, द्यावी. पण मग शेतकरी मंडळींसाठी का आपण म्हणजे जास्तीचे पैसे म्हणजे एका म्हणजे त्यांची जी मेहनत आहे आणि एखादं माणूस बघून कळतं आपल्याला की हा मेहनतीने करतात. अर्थात ह्याच्यात दुमत असं होऊ शकतं, काही काही जे भाजी विक्रीवाले आहेत ते खरंच लुबाडायला बघतात. म्हणजे आपल्याला जर एखाद्या भाजीचा अंदाज आहे आणि त्यांनी उगाचच आवाच्या ठेवा ठेवा तर तेव्हा नक्कीच आपण बोललं पाहिजे, कारण एवढं अज्ञानी होऊन आणि असं वागून तर नाहीच चालत. एखाद्या वस्तूची किंमत आपल्याला माहिती असते, त्याप्रमाणे आपण ती नक्कीच द्यावी. जास्तीचे पैसे त्यावेळी देताच देऊच नये. पण माणूस बघून आपल्याला एक अंदाज येतो, अरे हे मेहनतही याचे आहेत, किंमतही बऱ्यापैकी रिझनेबल आहे, चला दोन पाच दहा रुपये काय जास्त असेल एखाद वेळेस द्यावे, असं माझं मत आहे. अर्थात माझं वैयक्तिक मत आहे आणि मी ते प्रयत्न करते की जेव्हा जमेल तेव्हा असं अशा लोकांसाठी आपण नक्कीच करावं. आज म्हटलं तुमच्याशी थोडं बोलावं, भेटावं आणि बघू आता मी म्हणते की आपण व्हिडिओज देत जाऊ, पण नाही होत बऱ्याचदा. आणि बघू ह्या व्हिडिओनंतर जर मला एखादं तुमच्यासमोर काही अभिनयाचा एखादा व्हिडिओ जर टाकता आला तर ह्याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी टाकते, कारण वाटतं की असं काहीतरी या भागातून जेवढं काही मला नाटकातलं थोडंफार येतं आहे त्यातलं काही अवशेष मी तुम्हाला सादर करण्याचा प्रयत्न मी नक्कीच करीन. या नोटवर मी हा व्हिडिओ आता इथे थांबवते आणि तुम्हा सर्वांना परत एकदा मकर संक्रांतीच्या या हंगामाच्या खूप खूप शुभेच्छा. काळजी घ्या स्वतःची, दुसऱ्यांची. सतत हसत राहा आणि हसवत राहा. नमस्कार.